आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही कारण श्री समर्थ असोसिएशनचं सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प स्टार अव्हेन्यू वन बी एच के टू बी एच के लक्झरियस पोझिशन मध्ये उपलब्ध सुविधा जवळच सिटी बस स्टॉप भरपूर पाणी प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर सी सी टी वी निगराणीखाली परिसर लोन सुविधा उपलब्ध पार्किंग शाळा कॉलेज हॉस्पिटल जवळच त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नाणी पार्कची सुविधा सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता चला तर मग वाट कसली बघताय पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा आमचा पत्ता कृष्णाई स्टार अव्हेन्यू गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब वन इस्माबाई वांगीकर नगर शेजारी पंढरपूर मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन